jarange पाटील जे आहेत ते वाशीमध्ये पोहोचलेले आहेत आणि वाशीमध्ये त्यांची सभा होणार आहे. परंतु जरांगे पाटील आझाद मैदानावर यावा व त्यांची या ठिकाणी वाट जे आहे ते मराठा बांधव बघत आहेत, कारण की आता आझाद मैदानावर मोठ्या संख्येने मराठा बांधव आणि काही माता भगिनी आणि छोटे चिमुकले या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते जरांगे पाटलांची वाट बघत आहेत. आपण बघू शकतात की या आझाद मैदानावर लहान लहान चिमुकले असतील, काही विद्यार्थिनी असतील, काही महिला भगिनी असतील, ते या आझाद मैदानावर आलेले. आपण या चिमुकल्यांशी बोलू. काय सांगाल, कुठून आलात?
कांदिवलीवरून आलो.
कांदवलीवरून आलाय. कशासाठी आलाय?
आरक्षण.
कोणतं आरक्षण?
मराठा आरक्षण.
कशासाठी पाहिजे मराठा आरक्षण?
शिक्षणासाठी.
शिक्षणासाठी पाहिजे. कोणत्या शाळेत जातो तू?
पॉइंट
कुठल्या वर्गात आहे?
4.
फोर्थ मध्ये. निश्चितच या ठिकाणी बघू शकतात लहान लहान चिमुकले आहेत आणि ते स्वतः म्हणतात शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. काय सांगाल बाळा, कुठून आलीस तू?
मी कांदिवली ईस्ट वरून आलेली आहे.
काय नेमकी तुझी मागणी आहे?
मला मोठं होऊन काहीतरी बनायचं आहे, म्हणून मला आरक्षण पाहिजे.
निश्चितच आपण बघू शकता की ही येणारी जी पिढी आहे त्यांच्या सुद्धा ज्या काही भावना आहेत त्या व्यक्त करतात. त्या म्हणतात की आम्हाला मोठं बनून काहीतरी व्हायचं आहे, त्यासाठी मला आरक्षणाची गरज आहे. त्या आरक्षणाच्या मागणीसाठी जे आहेत हे चिमुकले या आझाद मैदानावर येऊन या ठिकाणी आरक्षणाची मागणी करतायत आणि आता जरांगे पाटलांची वाटही या ठिकाणी हे मराठा बांधव बघत आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, Mumbai.